श्री स्वामी समर्थ नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या आध्यात्मिक प्रवासात मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका अद्भुत आणि प्रेरणादायी विषयावर बोलणार आहोत, ब्रह्मांडाची शक्ती आणि ती आपल्या जीवनात कशी चमत्कार घडवते. आपण ज्या आकाशाखाली राहतो, ज्या पृथ्वीवर चालतो आणि ज्या अनंत तारकांमध्ये जगतो, ते सर्व मिळूनच ब्रह्मांड आहे. पण हे फक्त आकाश, ग्रह, सूर्य किंवा चंद्र नाही. हे म्हणजे एक अदृश्य ऊर्जा आहे, कंपन आहे, विश्वास आहे आणि आपल्या प्रत्येक विचाराशी जोडलेली एक शक्ती आहे. प्रत्येक विचार, प्रत्येक भावना आणि आपल्या श्रद्धेचा प्रत्येक क्षण या विश्वात एक कंपन निर्माण करतो. आपण जेव्हा सकारात्मक विचार करतो, विश्व त्या ऊर्जेला प्रतिसाद देतं आणि आपल्या आयुष्यात चांगल्या संधी, आनंद आणि चमत्कार आणतं. पण जर आपण नकारात्मक विचार, भीती आणि शंका मनात ठेवली, तर विश्व त्याच ऊर्जेचा परावर्तित परिणाम आपल्याकडे परत पाठवतं. झोपण्यापूर्वीचा काळ हा दिवसातील सर्वात पवित्र आणि शक्तिशाली क्षण असतो. यावेळी मन शांत असतं आणि अवचेतन मन म्हणजेच सबकॉन्शियस माइंड सर्वात ग्रहणशील असतं. म्हणूनच हीच ती वेळ आहे ज्यावेळी आपण ब्रह्मांडाशी थेट संवाद साधू शकतो. झोपण्यापूर्वी सर्वप्रथम आभार व्यक्त करा. मनात म्हणा, धन्यवाद या सुंदर दिवसासाठी, माझ्या श्वासासाठी, माझ्या कुटुंबासाठी आणि माझ्या जीवनातील प्रत्येक अनुभवासाठी. कृतज्ञता ही ब्रह्मांडाशी जोडणारी पहिली पायरी आहे. त्यानंतर संकल्प करा, ब्रह्मांड माझ्यासाठी चमत्कार घडवत आहे. मी प्रेम, आरोग्य आणि संपन्नतेचा पात्र आहे. माझे सर्व स्वप्न पूर्ण होत आहे. ही वाक्ये विश्वासाने म्हणा आणि त्याच क्षणी आपल्या इच्छेचे चित्र मनात जिवंत करा. तुम्हाला नोकरी हवी असेल, आरोग्य हवं असेल, आनंद हवं असेल, तर कल्पना करा की ते आधीच तुमचं आहे. हे दृश्य आपल्या मनात ठेवा आणि त्या भावनेत राहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वास ठेवा. शंका मनातून पूर्णपणे काढून टाका. ब्रह्मांडावर पूर्ण श्रद्धा ठेवा की ते तुमच्यासाठी योग्य वेळी योग्य मार्ग निर्माण करेल. काही दिवसांतच तुम्हाला जाणवेल की अचानक गोष्टी तुमच्या बाजूने घडायला लागल्या आहेत. कधी एखादी योग्य व्यक्ती भेटेल, कधी एखादी संधी मिळेल, कधी आरोग्यात सुधारणा जाणवेल. हे सर्व ब्रह्मांडाचे उत्तर असते. क्वांटम फिजिक्स सांगते की विश्वातील प्रत्येक वस्तू ऊर्जा आहे आणि आपले विचार हे त्या ऊर्जेचे तरंग आहे.
जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपण विश्वाशी थेट संवाद साधतो. त्यामुळे ही साधना केवळ श्रद्धेवर नाही, तर विज्ञानावरही आधारित आहे. परिणाम लवकर मिळावेत म्हणून अधीर होऊ नका, खरंच होईल का अशा शंका मनात ठेवू नका आणि नकारात्मकतेपासून स्वतःला दूर ठेवा. सातत्य ठेवा. दररोज झोपण्यापूर्वी फक्त पाच मिनिटे ही साधना करा. आभार, संकल्प, दृश्य आणि विश्वास. ही साधना तुम्हाला मानसिक शांती, आत्मविश्वास, आरोग्य, नात्यांमध्ये प्रेम आणि आर्थिक स्थैर्य देईल. पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे ती तुम्हाला ब्रह्मांडाशी जोडेल. मित्रांनो, लक्षात ठेवा, ब्रह्मांड नेहमी ऐकतं. तुम्ही जे विचार करता, जे अनुभवता, तेच तुम्हाला परत मिळतं. म्हणूनच आजपासून सकारात्मक विचार करा, विश्वास ठेवा आणि पहा कसे ब्रह्मांड तुमच्यासाठी चमत्कार घडवते. जर ही साधना आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आध्यात्मिक प्रवासासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. विश्वावर विश्वास ठेवा, कारण चमत्कार आधीच तुमच्या दारात उभे आहेत.